नमस्कार, मी सुहास. प्राईम पॉईंटमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर आज एखादा हार्ड विषय घेण्यापेक्षा म्हणलं काहीतरी छान हलका फुलका विषय घ्यावा. आज मुख्यमंत्री devendra fadanvis यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळे महाराष्ट्रातले जे सगळ्या पक्षांमधले जे नेते आहेत, अगदी वरिष्ठ नेते आहेत, या सगळ्यांनी म्हणजे विरोधी पक्षातले असतील, सत्ताधारी पक्षातले असतील, या सगळ्या नेत्यांनी devendra fadanvis यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. नुसते शुभेच्छा देऊन ते थांबलेले नाही आहेत, तर देवेंद्र फडणवीसांच्या कामाचं कौतुक या सगळ्यांनी केलेलं आहे. म्हणजे एका अर्थाने मी असं म्हणेन की महाराष्ट्राची राजकीय जी संस्कृती आहे, या राजकीय संस्कृतीचं दर्शन खऱ्या अर्थाने आज या महाराष्ट्राला घडलेलं आहे. जिथे वाद तिथे वाद असतील, जिथे वैचारिक मतभेद असतील तिथे वैचारिक मतभेद असतील, पण जिथे कौतुक करायचं तिथे अगदी खुल्या दिलाने कौतुक करायचं, ही जी महाराष्ट्राची संस्कृती राहिली आहे त्याचं दर्शन आज घडलं आहे. त्यामुळे या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendra fadanvis यांना अगदी माझ्या स्वतःच्या आणि प्राईम टाईम महाराष्ट्रकडून सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. देवेंद्रजी, महाराष्ट्रामध्ये आम्ही तुमचं काम बघितलेलं आहे, कामामध्ये स्वतःला झोकून देणं बघितलेलं आहे, वेगवेगळ्या पदांवर काम करताना आम्ही पाहिलंय, तुम्ही मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुमचं काम अनुभवलेलं आहे. त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेता, उपमुख्यमंत्री आणि पुन्हा मुख्यमंत्री अशा सगळ्या पदांवर काम करताना आम्ही बघितलेलं आहे. पण आता आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जेव्हा आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो तेव्हा राष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा तुम्ही अत्यंत मोठ्या पदावरची जबाबदारी तुम्हाला मिळावी आणि त्या मोठ्या पदावरनं तुम्हाला काम करताना आम्हा सगळ्यांनाच महाराष्ट्राला बघायला ते आवडेल, याच शुभेच्छा मी तुम्हाला देतो. आता या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. खूप इंटरेस्टिंग सगळा प्रकार आहे. आज देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकूण त्यांचा जो काही सगळा राजकीय प्रवास असेल, आयुष्याचा प्रवास असेल, या प्रवासाला घेऊन त्यांच्या जीवनावरचं एक कॉफी टेबल बुक हे तयार करण्यात आलेलं आहे. याच्या मागे सगळी जी धडपड आहे ती मंत्री गिरीश महाजनांच्या पुढाकाराने हे कॉफी टेबल बुक तयार करण्यात आलेलं आहे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देवेंद्रजींच्या. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग किंवा सगळ्यात महत्त्वाचा यातला जो भाग आहे, या कॉफी टेबल बुकमध्ये प्रत्येकाने आपला एक लेख या कॉफी टेबल बुकमध्ये दिलेला आहे. आता अनेक लोक आहेत, पण त्यातले महत्त्वाचे, तुम्हालाही उत्सुकता आहेच आणि तुम्हाला कळलंही असेल, महत्त्वाचे म्हणजे uddhav thackeray.
sharad pawar आणि eknath shinde यांनी या कॉफी टेबल बुकमध्ये काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती आपण बघणार आहोत. एकनाथ शिंदेंचं नाव मी का घेतलेलं आहे ते तुम्हालाही कळेलच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, uddhav thackeray असतील, sharad pawar असतील, पण यांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलेलं आहे, आज दिवसभर महाराष्ट्रामध्ये तीच चर्चा सगळीकडे घडताना आपल्याला बघायला मिळते. काय म्हणालेत uddhav thackeray? आता उद्धव ठाकरेंनी एक पूर्ण लेखच या कॉफी टेबल बुकमध्ये लिहिलेला आहे. अर्थात कॉफी टेबल बुक काही मी बघितलेलं नाहीये, पण काय साधारणतः तो लेख आहे तर त्या लेखामध्ये उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या शिवसेनेचा जो प्रवास देवेंद्रजींबरोबर झालेला आहे त्यातले काय अनुभव आहेत, त्यातल्या काय आठवणी आहेत या त्यांनी मांडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अगदी कमी वयामध्ये देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये महापालिकेमध्ये कसे महापौर झाले, ते कितव्या वर्षी राजकारणामध्ये त्यांनी प्रवेश केला, इथपासून सगळं उद्धव ठाकरेंनी त्यांच्या लेखामध्ये लिहिलेलं आहे आणि अगदी तोंड भरून कौतुक देवेंद्र फडणवीसांचं केलेलं आहे. आता या लेखामधला जो सगळ्यात हायलाइटेड मुद्दे आहेत ते मी तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेंनी कोणत्या शब्दांमध्ये देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं आहे. देवेंद्र फडणवीस हे हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत असं उद्धव ठाकरे यांनी आपल्या लेखामध्ये लिहिलेलं आहे. एक आदर्श राजकारणी म्हणून प्रतिमा निर्माण त्यांनी केलेली आहे. भविष्यात राष्ट्रीय राजकारणामध्ये महत्त्वाची जबाबदारी त्यांना मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे राष्ट्रीय राजकारणामध्ये देवेंद्रजी तुम्हाला पाहायला आवडेल अशा पद्धतीचा अर्थ असणारी ही लाईन आहे. आणि म्हणजे uddhav thackeray हुशार आणि प्रामाणिक राजकारणी असं देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये म्हणतायत. इतकं तोंड भरून कौतुक उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचं केलेलं आहे. आता हे सगळं कौतुक होत असताना किंवा मी ही वाक्य वाचत असताना मला तर इंटरेस्ट आहे की आता त्या लेखामध्ये उद्धव ठाकरेंनी काय काय लिहिलेलं आहे, पण आता मी तुमच्याशी बोलत असताना मला एक साधारणतः 3-3.5 वर्षांपूर्वीचा जो एक प्रवास आहे तो मला सगळा आठवतोय. कारण 2022 मध्ये शिवसेना फुटली, एकनाथ शिंदेंनीच्या बरोबर 40 आमदार बाहेर पडले. बरं, या सगळ्या मागे देवेंद्र फडणवीस आणि केंद्राची शक्ती असल्याचं बोललं गेलं आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray यांच्यामध्ये जो एक दुरावा आला, जी एक दरी निर्माण झाली, मग ती प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी निवडणुका असोत किंवा कोणताही एखादा प्रसंग असो, उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांवर जे त्यांना सुचेल अशा शब्दांमध्ये त्यांच्यावर टीका केलेली आहे. ही देखील अवघ्या सगळ्या महाराष्ट्राने बघितलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा, देवेंद्र फडणवीस हे तसे भयंकर संयमी आहेत, संयमी व्यक्तिमत्व आहे, म्हणजे बोलताना सुद्धा आपले शब्द, आपली वाक्य ही मोजून मापून तोलूनच ते बोलतील. आणि त्यांनी देखील उद्धव ठाकरेंच्या सगळ्या या टीकेचा, त्यांच्यावर केलेल्या वक्तव्यांचा समाचार घेतलेला आहे, पण अत्यंत संयमी शब्दांमध्ये घेतला आहे. सांगण्याचा मुद्दा असा आहे की 3 वर्षांपूर्वी या दोघांमधनं विस्तव जात नव्हता, या दोघांमध्ये प्रचंड मोठी दरी निर्माण झाली होती. असं वाटलं होतं की आता भविष्यामध्ये राजकारणामध्ये काहीही घडेल पण देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray हे काही आता एकत्र येतील असं वाटत नाही, अशा पद्धतीच्या चर्चाही झाल्या, विश्लेषणही झाली. पण आज हे सगळं मांडत असताना आत्ताच्या सध्याच्या राजकारणामध्ये जे घडतंय की ज्याच्यावर खरं तर आपला विश्वासही बसत नाही आहे, देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray हे यांच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. हे दोन एकेकाळचे मित्र पुन्हा एकदा जवळ येताना आपण बघतो आहोत. आता आपण बघितलं अधिवेशनाच्या काळामध्ये शेवटच्या दिवशी जेव्हा अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपला आणि त्यानिमित्ताने जो निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, त्या कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीसांनी uddhav thackeray यांना गमतीत असेल, मिश्किल शब्दांमध्ये असेल, पण एक ऑफर दिली. ती ऑफर सुद्धा आज आपल्याला सगळ्यांना आठवण येते की 2029 पर्यंत आम्ही तुमच्या बाकावर येऊ शकत नाही, पण 2029 पर्यंत तुम्ही आमच्याकडे येऊ शकता, म्हणजे सत्तेत येऊ शकता, अशा पद्धतीचं विधान हे देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना केलं होतं. त्यानंतर uddhav thackeray, devendra fadanvis आणि आदित्य ठाकरे यांची त्याच विधान भवनामध्ये अँटी चेंबरमध्ये जवळपास पाऊण तास चर्चाही झाली. ती चर्चा काय झाली, मग ती मराठीच्या मुद्द्याला घेऊन झाली वगैरे वगैरे असं सगळं त्याच्यामध्ये बोललं गेलं. पण या तिघांमध्ये जवळपास पाऊण तास चर्चा झाली. त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एका पंचतारांकित हॉटेलमध्ये 3 तास एकत्र होते, तिथेही त्यांची भेट घडली, अर्धा तास चर्चा झाली, अशी देखील माहिती बाहेर येते आहे. त्यामुळे या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. uddhav thackeray, devendra fadanvis हे पुन्हा एकदा जवळ येत आहेत असं चित्र सध्या महाराष्ट्र बघतो आहे. अधिवेशनाच्या काळात जेव्हा एकत्रित फोटो काढले जातात त्यावेळेला सुद्धा जेव्हा uddhav thackeray आले तेव्हा देवेंद्र फडणवीस हे आपल्या खुर्चीतनं उठले, ते आले, त्यांचं स्वागत केलं, त्यांचं हस्तांदोलन केलं उद्धव ठाकरेंनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या खांद्यावर हात ठेवला आणि मग ते आपल्या खुर्चीकडे पुढे निघून गेले. हे सगळं चित्र सध्या आपण महाराष्ट्राच्या राजकारणात बघतो आहोत. पुढे राजकारण काय वळण घेणार आहे, काय घडणार आहे, मग अशी चर्चा होते, मग एकनाथ शिंदेचं काय होणार, असं सगळं आहे. अर्थात तो आत्ता आपला विषय नाही आहे, पण ह्या सगळ्या वाक्य वाचत असताना म्हणजे उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचं ज्या शब्दांमध्ये कौतुक केलेलं आहे, हे कौतुक करत असताना हे सगळे प्रसंग अगदी एकमेकांच्या वादातले प्रसंग आणि आज पुन्हा एकमेकांजवळ येतात असतानाचे प्रसंग हे आपल्या डोळ्यासमोरून तरळतात. आणि मग या सगळ्या वाक्यांकडे आपण येतो की देवेंद्र फडणवीस हे हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये त्यांना महत्त्वाची जबाबदारी मिळो अशा पद्धतीच्या शुभेच्छा या उद्धव ठाकरेंनी दिलेल्या आहेत. आता आपण वळूयात sharad pawar. आता शरद पवारांनी जे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलंय याला एक विशेष महत्त्व आहे, कारण महाराष्ट्राचं राजकारण असू देत किंवा अगदी देशाचं राजकारण असू देत, आज जवळपास 50 ते 60 वर्ष राजकारणाचा एक प्रदीर्घ अनुभव, राजकारणातलं एक बुजुर्ग नेतृत्व, राजकारणातले चाणक्य म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते sharad pawar. ते sharad pawar आज देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतायत. ते कौतुक कोणत्या शब्दांमध्ये करतायत, तर sharad pawar असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याची गती अफाट आहे, ते थकत कसे नाहीत हाच प्रश्न मला पडतो. देशहितासाठी त्यांचं योगदान लाभो याच माझ्याकडून त्यांना शुभेच्छा. आता sharad pawar जेव्हा अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतात तेव्हा शरद पवारांनी देखील या कॉफी टेबल बुकमध्ये एक पूर्ण लेख देवेंद्र फडणवीसांवर लिहिलेला आहे. तो लेख लिहित असताना त्यांनी देवेंद्र फडणवीसांची ज्या पद्धतीने राजकीय वाटचाल झालेली आहे त्या वाटचालीमध्ये स्वतःची देखील म्हणजे तुलना म्हणता येणार नाही आपल्याला, पण स्वतःला देखील त्याच्यामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे ते असं म्हणतात की मुख्यमंत्रीपदी असताना देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीचं काम करतायत ते बघून मी मुख्यमंत्री असताना किती झपाट्याने काम करत होतो याची मला आठवण होते, परंतु देवेंद्र फडणवीस यांची गती मात्र कामाची अफाट आहे, असं शाबासकी हे स्वतः sharad pawar देवेंद्र फडणवीसांना देत आहेत. यानंतर sharad pawar असंही म्हटलेले आहेत की आमच्या दोघांची प्रकृती जी आहे ती थोडीशी आम्ही स्थूल प्रकृतीचे आहोत, म्हणजे त्यांनी दोघांनाही स्थूल प्रकृतीचं मानलेलं आहे, पण आमची ही स्थूल प्रकृती ही कधीही कामाच्या वेगाच्या आड, कामाच्या गतीच्या आड किंवा कामाच्या आड आलेली नाही. अशा पद्धतीची एक मिश्किल टिप्पणी ज्याला आपण म्हणूयात ती शरद पवारांनी केलेली आहे आणि या सगळ्या शब्दांमध्ये sharad pawar देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतायत. याचबरोबर ते असं म्हणतात की देशहितासाठी त्यांचं योगदान लाभो. म्हणजेच एक प्रकारे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जशा पद्धतीने देवेंद्र फडणवीसांचं योगदान आहे तसंच ते राष्ट्रीय राजकारणात, देशाच्या राजकारणात बघायला मिळो त्यासाठीच्या त्यांनी शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे काय, मी जे सतत म्हणतोय की sharad pawar हे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतायत. या कौतुकामध्ये त्यांनी राजकारण, समाजकारण कसं करावं यासाठी त्यांनी चाणक्य नीती काय सांगते याचे देखील दाखले त्या लेखामध्ये दिलेले आहेत. म्हणजे एक लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या राजकारणाचे चाणक्य म्हणून आजवर आपण शरद पवारांकडे बघत आलेलो आहे किंवा सगळेच जण हे म्हणतात की sharad pawar हे एक चाणक्य आहेत. आज ते कोणत्या वेळेला कोणती खेळी करतील हे काही सांगता येत नाही आणि ते sharad pawar आज एक चाणक्य पद हे नकळत कळत देवेंद्रजींच्या पारड्यात टाकतायत. अशा पद्धतीचं चित्र हे आपल्याला त्यांच्या शुभेच्छांमधनं बघायला मिळत आहे. त्यामुळे या दोन्ही प्रतिक्रियांची चर्चा आज दिवसभर महाराष्ट्रामध्ये होतीये. जसं मी म्हटलं तसं एकीकडे uddhav thackeray, देवेंद्र फडणवीस हे पुन्हा जवळ येतानाचं चित्र बघायला मिळतंय आणि आज sharad pawar जेव्हा हे कौतुक करतायत तेव्हा देखील एक झालर त्याला अशी आहे की शरद पवारांची राष्ट्रवादी देवेंद्र फडणवीसांनी फोडली असं म्हणायचं, त्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांकडे अजित पवारांबरोबर काही आमदार गेले आणि शरद पवारांची एक राष्ट्रवादी आणि अजित पवारांची एक राष्ट्रवादी झाली. असं सगळं असताना शरद पवारांनी हे कौतुक केलंय आणि आता चर्चा ही सुद्धा सुरू आहे की भविष्यामध्ये काही महिन्यांमध्ये, अगदी आपण महिन्यांचा दाखला देऊयात नको, पण भविष्यामध्ये पुन्हा sharad pawar आणि ajit pawar हे एकत्र येऊ शकतात असे काही संकेत सध्या मिळत आहेत. दिल्लीच्या राजकारणामध्ये सुद्धा याची चर्चा आहे आणि नुकतेच सुनील तटकरे हे सुद्धा असं म्हणालेले आहेत की आत्ता जरी याची चर्चा नसली तरी भविष्यात असं घडणारच नाही असं काही सांगता येणार नाही किंवा हे नाकारता येणार नाही. अशी वेळ आली तर आम्ही दिल्लीच्या आमचे जे भाजपचं नेतृत्व आहे त्यांच्याशीही आम्हाला बोलावं लागेल असे देखील काही संकेत हे सुनील तटकरे यांनी दिलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी आज जे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलेलं आहे त्या अर्थाने या सगळ्या कौतुकांकडे, या सगळ्या वाक्यांकडे, या सगळ्या शब्दांकडे आणि या शुभेच्छांकडे आपल्याला बघावं लागतं. आता या दोन नेत्यांचं तर आपल्याला उत्सुकता होतीच. आता अजित पवारांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत, एकनाथ शिंदेंनी दिलेल्या आहेत, तसं अनेकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता अजित पवारांनी सुद्धा त्याच्यामध्ये लेख लिहिला आहे, तसा एकनाथ शिंदेंनीही या कॉफी टेबल बुकमध्ये लेख लिहिलेला आहे. पण मी एकनाथ शिंदेंच्या कॉफी म्हणजे त्यांच्या लेखामधले जे हायलाइटेड मुद्दे आहेत ते मी वाचणार आहे, कारण त्याची उत्सुकता जशी मला आहे तशी ती तुम्हालाही आहे. याचं कारण आपल्याला माहिती आहे की eknath shinde आणि devendra fadanvis हे अगदी मित्र आहेत. devendra fadanvis कायम म्हणतात की माझे अगोदरपासूनचे मित्र, पहिल्यापासूनचे मित्र हे eknath shinde राहिलेले आहेत. पण 22मध्ये शिवसेना फुटली, या सगळ्या प्रक्रियेमध्ये devendra fadanvis होते, हे वेश बदलून वेषांतर करून एकमेकांना भेटायचे आणि मग ती सगळी पुढची प्रक्रिया ही झाल्याचं देखील आपल्याला माहिती आहे. पण सध्याच्या राजकारणामध्ये जसं devendra fadanvis हे पुन्हा एकदा 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर निकालानंतर जसे मुख्यमंत्री झालेले आहेत, तसं मात्र devendra fadanvis आणि eknath shinde यांच्यामध्ये तो मैत्रीचा ओलावा राहिलेला नाहीये अशी एक चर्चा सध्या होते, किंवा तशा काही घडामोडी घटना या सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा आज eknath shinde देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतात तेव्हा ते कोणत्या शब्दांमध्ये कौतुक करतायत याची उत्सुकता ही आपल्याला निश्चितच असणार आहे. eknath shinde काय म्हणतायत, तर eknath shinde म्हणतात की devendra fadanvis यांचं व्यक्तिमत्व हे अत्यंत संयमी, खंबीर आणि एक व्हिजनरी नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे मी बघतो. देवेंद्रजी म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक सुवर्ण पान आहे. बघा, eknath shinde कोणत्या शब्दामध्ये देवेंद्रजींचं कौतुक करतायत की देवेंद्रजी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक सुवर्ण पान आहे. म्हणजे आतापर्यंतचा देवेंद्र फडणवीसांचा जो राजकीय कार्यकाळ आहे या कार्यकाळावर त्यांनी त्याला सुवर्ण पान असं म्हटलेलं आहे. आणि हे म्हणत असताना eknath shinde पुढे असं म्हणतात की उद्याच्या महाराष्ट्रासाठी ते एक प्रेरणा आहेत. म्हणजे उद्या जेव्हा महाराष्ट्रातलं राजकारण हे ज्या वेगाने, ज्या घडामोडींनी पुढे जाणार आहे, हे पुढे जात असताना devendra fadanvis हे महाराष्ट्राच्या राजकारणात तर असतीलच, आहेच आहेत, परंतु पुढे उद्या ते राष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा जाऊ शकतील, कारण ती क्षमता, ते सगळं व्हिजन हे देवेंद्र फडणवीसांकडे आहे. पण तरीही असं जरी असलं आणि उद्या devendra fadanvis हे राष्ट्रीय राजकारणात गेले तरी महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ते एक प्रेरणा आहेत, अशा शब्दांमध्ये eknath shinde हे devendra fadanvis यांचं कौतुक करतात. याला कारणही तितकंच तसंच आहे की एक काळ जो आहे 2022 पासून ते 2024 पर्यंत, 25 पर्यंतचा, हा eknath शिंदेंनी त्यांच्याबरोबर काढलेला आहे. त्याआधी सुद्धा devendra fadanvis आणि eknath shinde यांची एक चांगली मैत्री या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीने कौतुकाचा वर्षाव केलेला आहे तो पाहता निश्चितच आपल्याला काय पद्धतीच्या आठवणी या एकनाथ शिंदेंनी मांडल्या असतील त्या लेखामध्ये हे आपल्याला कळून चुकतं. म्हणूनच म्हणलं की आज या मंडळींनी, या सगळ्यांनी ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांचं वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना कौतुक केलेलं आहे हे पाहून महाराष्ट्राचं राजकारणाची जी संस्कृती आहे ही आज कितीही महाराष्ट्रातलं राजकारण हे गढूळ झालेलं असलं, गचाळ होत असलं तरीही या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशी ही काही मंडळी आहेत की ज्यांनी या राजकारणाचं ताजेपणा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक निखळपणा, एक नितळपणा, पारदर्शकपणा आणि ती संस्कृती ही जपली आहे. हेच दर्शन खरं तर या सगळ्या शुभेच्छांमधनं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे हा व्हिडिओ संपवताना तुमच्या देखील काय प्रतिक्रिया आहेत हे तुम्ही जरूर कळवा. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा आज वाढदिवस आहे, या निमित्ताने देवेंद्र फडणवीसांचं काम, त्यांचं नेतृत्व हे तुम्हाला सुद्धा कसं वाटतंय हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुद्धा कळवा. आणि पुन्हा एकदा हा व्हिडिओ संपवताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आभाळभर शुभेच्छा देत मी हा व्हिडिओ इथे संपवतोय, थांबतोय. धन्यवाद.